श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. विष्णू सहस्त्रनामन महत्त्व. आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष नाहीसे होतात, विघ्ने संकटे दूर होतात. त्यासाठी विष्णू सहस्त्रनामन कधी व कसे म्हणावे? दर बुधवारी 4 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते. 2. नियमित रोज 12 वेळा विष्णू सहस्त्रनाम 6 महिने म्हटले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होते, इहलोकी कीर्ती व मोक्ष प्राप्त होतो, म्हणजेच भक्ती आणि मुक्ती दोन्ही प्राप्त होतात. 3. 15,000 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर एक कली विष्णुयाग केल्याचे फळ मिळते, असे परमपूज्य श्री डोंगरे महाराज विचरित भगवतात लिहिले आहे. 4. एकादशीच्या रात्री 12 वाजता स्नान करून विष्णूपुढे राम, बालाजी, पांडुरंग, कृष्ण, फक्त नरसिंह नको, तुपाचा दिवा व उदबत्ती लावून विष्णू सहस्त्रनामाचे 12 पाठ 12 एकादशींना केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होते. 5. 40 दिवसांच्या रोज 12 वेळा नियमित पठणाने अशक्य गोष्टी शक्य होतात. 6. सहस्त्र तुळशीपत्रांनी सहस्त्रनामानी अर्चन अथवा होम केले तर अतिशय उत्तम अनुभव येतात. 7. बालकृष्णाला तुलसी अर्पण करून मुलाकडून रोज एकदा विष्णू सहस्त्रनाम म्हणून घेतले तर त्याचे उच्चार स्पष्ट शुद्ध होण्यास मदत होते. ती तुळशीची पाने त्यांना चावून खाल्ली तर त्यांची बुद्धी तेजस्वी होण्यास मदत होते. 8. वास्तुदोष जाण्याकरिता रोज 3 पाठ आठवडाभर करावे. याची सुरुवात बुधवारीच करावी. तुपाचा दिवा व उदबत्ती ही लावावी. 9. बाहेरचा त्रास असेल, संतती मतिमंद गतिमंद असेल तर अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ श्री विष्णू सहस्त्रनामाचे पठण ऐकावे. 10. घरामध्ये कोणी व्याधिग्रस्त असेल तर विष्णू सहस्त्रनामाच्या पठणाने व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवच उभं राहतं. 11. श्री विष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचा पाठ करतो त्याचे सर्व अहित नष्ट होते, त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टींचा परिहार होतो.
12. विष्णू सहस्त्रनामासाठी जो रुद्रशाप विमोचन विधी दिला आहे त्याच्याऐवजी विष्णू सहस्त्रनामाच्या आधी व शेवटी 3 वेळा ओम नमः शिवाय आणि 3 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा. 12. श्री विष्णू सहस्त्रनामाच्या फलश्रुतीत असे म्हटले आहे की जो या स्तोत्राचे पठण करेल त्याने दिलेल्या पाहिजेत अशी सर्व दाने दिली आहेत आणि केल्या पाहिजेत अशा सर्व देवांची पूजा केली आहे. 13. पिंपळाच्या पारावर बसून विष्णूचे ध्यान करीत जो विष्णू सहस्त्रनामाचे पठण करतो त्याची शतकोटी कल्पामधील
साचलेली पातके हळूहळू नष्ट होतात. 14. शिवालयात तुलसी वनात बसून जो रोज विष्णू सहस्त्रनामाचे पठण करतो त्याला कोट्यावधी गायी दान केल्याचे फल प्राप्त होते आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. चक्रपाणीचे वचन आहे. 15. श्री विष्णू यांच्या अच्युतम, अनंत, गोविंद या 3 नावाने कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो. 16. आपल्याला कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडायचे असेल तर तेव्हा उंबरठ्यावरून बाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात 4 वेळा नारायण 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 असे नाम घ्यावे. श्री स्वामी समर्थ.